तुम्ही नोकरीच्या शोधात आहात का? किंवा सरकारी क्षेत्रात थेट काम करण्याची इच्छा आहे का? कारण सरकार घेऊन आलंय तुमच्यासाठी P M internship scheme. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाने पंतप्रधान इंटर्नशिप योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. या योजनेतून देशभरात एक पूर्णांक पंचवीस लाख तरुणांना विविध क्षेत्रांमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला बँकिंग, तेल व वायू, हॉस्पिटॅलिटी, ऑटोमोटिव्ह, उत्पादन व एफ एम सी जी अशा क्षेत्रांमध्ये अनुभव मिळेल. देशभरातील पाचशे पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी मिळेल. आता या योजनेसाठी तुमचं वय एकवीस ते चोवीस वर्ष दरम्यान असावं. उमेदवार भारतीय नागरिक असावा. माध्यमिक शिक्षण दहावी, उच्च माध्यमिक शिक्षण बारावी, I T I प्रमाणपत्र, पॉलिटेक्निक डिप्लोमा किंवा B A, B S C, B com, B B A, B C A यापैकी कोणतीही पदवी असलेली असावी. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असावं. आता याचे फायदेही आहेत, जाणून घेऊ. इंटर्नशिप दरम्यान पाच हजार स्टायपेंड मिळेल. प्रवेशावेळी सहा हजार एक रकमी आर्थिक मदत मिळेल. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विमा संरक्षण मिळेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, अर्ज कसा करायचा, बरोबर ना? सांगते. इच्छुक उमेदवारांनी सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. पात्र उमेदवारांची निवड थेट इंटरव्ह्यू किंवा मूल्यांकन प्रक्रियेद्वारे केली जाईल. तरुणांनो, संधी तुमच्या दारात आली आहे. आत्ताच अर्ज करा आणि तुमचं स्वप्न साकार करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.